22 मार्च. भगवंतास स्मरून प्रपंच केल्यास तो नीटनेटका होईल. नारदांनी एकदा श्रीकृष्णांना विचारले, तुम्ही कोठे सापडाल? त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, नारदा, मी वैकुंठात नाही, रखुमाईपाशी सापडेन असेही नाही, तर मी माझ्या भक्तांपाशी सापडेन. भक्त नाही तरी देवाशिवाय कसे राहणार? देवास देवपण तरी कोणी आणले? भक्त जर नाही तर देव तरी कोठचे आले? म्हणून देव आहे असे जे मानतात त्यांनाच देवाचे अस्तित्व समजते. नास्तिकास देव कोठला? त्याला विचारले, तुझे कोण आहे या जगात? तर तो सांगेल, हे जे सर्व काही आहे, आपले भाऊ, बहीण, बायको, मुले वगैरे नातेवाईक, तसेच प्रपंचात ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्व माझ्या आहेत. परंतु मग देवाघरची वाट काय? ज्याने जग निर्माण केले त्यास विसरायचे व जे उत्पन्न केले ते माझे म्हणायचे, हा परमार्थ होईल काय? तेव्हा देव आहे अशी भावना धरा आणि देवाला दार उघडा, म्हणजे तो सदा सर्व काळ तुमच्या जवळच आहे. भावनेने देव आपलासा केला पाहिजे. आपण कोठेही गेलो तरी आपल्या रामाला बरोबर घेऊन जात जा, म्हणजे तुम्हास काही भीती नाही. रामास बरोबर नेणे हे बोलणे लोकांना चमत्कारिक वाटेल, पण ज्यांना देवच नाही असे वाटते त्यांच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही. जो देवाच्या नादी लागला त्याने प्रपंच बिघडवला असे म्हणतात, परंतु ज्याने प्रपंच निर्माण केला त्यास विसरून तो प्रपंच नीट होईल काय? कधीही होणे शक्य नाही. तर त्या स्मरूनच प्रपंच केल्याने तो नीट नेटका होईल. प्रपंच सोडून परमार्थ होणार नाही. प्रपंच करा, पण त्यातील आसक्ती सोडा म्हणजे झाले. तुम्हा सर्वांस जडभरताची गोष्ट माहीत आहेच. भरत सर्व घरदार सोडून वनात गेला तरी तेथे हरिणाची आसक्ती धरलीच, तर हरिण काय व माणसे काय या दृष्टीने दोन्ही सारखेच. जोपर्यंत आसक्ती सुटली नाही तोपर्यंत परमार्थ करणे व्यर्थ होय. तरी आसक्ती सोडण्याचा प्रयत्न करा व माझा राम सदा सर्व काळ माझ्या मागे पुढे आहे ही भावना धरा. एकाने विचारले, तुम्ही सर्वांस मानसपूजा करण्यास सांगता, पण राम एकटा सर्वांच्या जवळ कसा जाणार? मी त्यास सांगितले, तू मानसपूजा कर म्हणजे तुझ्याजवळ तो राहील. तो जर सर्व ठिकाणी भरलेला आहे तर त्यास जाणे येणे हे नाहीच, आपण मात्र त्यास पाहणे जरूर आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंताचे नामस्मरण हा उंबरठ्यावरचा दिवा आहे. त्याने भगवंत आणि प्रपंच दोन्हीकडे उजेड पडेल. जय श्रीराम.